गुदगुल्या झाल्या. डोळ्यात विजय करून बघितलं तर काय या जिजामातेनं या महाराष्ट्राच्या पदरामध्ये आजच्या दिवशी मंडळी दिला पुत्र असा तेजस्वी, दिला पुत्र असा तेजस्वी आणि ओजस्वी कर्म तपस्वी, शिवाजी राजा केला तयार,
शिवाजी राजा केला तयार, शिवाजी राजा केला तयार.
मावले वीरानी सरदार,
मावले वीरानी सरदार, मावले वीरानी सरदार.
उठवण्या अन्यायाचा बाजार,
जी जी उठवण्या अन्यायाचा बाजार, जी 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 उठवण्या अन्यायाचा बाजार, जी जी जी.
वीरपत्नी शहाजी राजाची, एकाकी स्वराजाची, माय झाली महाराष्ट्राची, गुरुबाले शिवरायाची, जिजाऊ मूर्ती न्यायाची, जिजाऊ मूर्ती न्यायाची, नव्हे दादा.
अहो रामा हो जी रामा हो जी जी, अहो रामा हो जी रामा हो जी जी, अहो रामा हो जी रामा हो जी जी.
साडेतीन शक्ती पीठ, साडेतीन शक्ती पीठ नांदती हित ह्याच चरणात, हीच ज्ञानेश्वरी हीच गाथा,
हीच ज्ञानेश्वरी हीच गाथा, हीच ज्ञानेश्वरी हीच गाथा.
स्वराज्याची हीच भगवद्गीता, मराठ्यांची
हीच भगवद्गीता, मराठ्यांची हीच भगवद्गीता.
स्वराज्य जननी जिजामाता रही,
स्वराज्य जननी जिजामाता जी जी जी, स्वराज्य जननी जिजामाता जी जी जी.
अहिराय गडाचे शाहीर, अहिराय गडाचे शाहीर, जगजाहीर मावळे वीर, शिवप्रभूंच्या मी होता,
शिवप्रभूंच्या मी होणार, शिवप्रभूंच्या मी होणार.
शाहीर वैभव गात पोहड्या,
शाहीर वैभव गातो पोहड्यात, शाहीर वैभव गातो पोहड्यात.
मुद्रा हा आमचा जिजाऊ चरणात,
मुद्रा आमचा जिजाऊ चरणात, जी जी जी, मुद्रा आमचा जिजाऊ चरणात जी जी.
जिजाऊ माते की जय, महाराज की धन्यवाद.
जय.
या ठिकाणी मंडळी, आज आपल्या या राजाचा जन्मसोहळा आहे. अतिशय तज्ज्ञ आणि अभ्यासू या ठिकाणी सर्व वक्ते आहेत. ज्या विश्वासाने तुम्ही तुम्ही या ठिकाणी मला बोलावता त्याच आधारे काहीतरी नवीन सांगण्याचा प्रयत्न करत असतो. मला जर सांगा फक्त वेळेचा वेळेचा असेल मला फक्त टच करा, तसं मी माझी सेवा या ठिकाणी तुमच्या आवडीचं गीत मांडतो मी. ऐका, हे गीत त्या मुख्य लेखकानं अतिशय सुंदर लिहिलेलं आहे बाबासाहेबांच्या आणि राजांच्या जीवनावर. त्यातले काही शब्द मी जरा बदललेले आहेत. मुख्य गीतकारांची माफी मागतो आणि गीत म्हणण्याचा प्रयत्न करतो. ऐका मंडळी. दोनच राजे, दोनच राजे, अहो दोनच राजे इथे जन्मले, दोनच राजे इथे जन्मले, सह्याद्री पुण्यभूमीवर, महाराष्ट्र पुण्यभूमीवर, एक त्या शिवनेरीवर, एक त्या शिवनेरीवर, एक त्या पुरंदरावर,
एक त्या शिवनेरीवर, एक त्या पुरंदरावर, एक त्या शिवनेरीवर, एक त्या पुरंदरावर.
दोनच राजे इथे जन्मले, दोनच राजे इथे जन्मले या पावन भूमीवर, दोनच राजे इथे जन्मले या पावन भूमी, एक त्या शिवनेरीवर, एक त्या शिवनेरीवर, एक त्या पुरंदरावर,
एक त्या शिवनेरीवर, एक त्या पुरंदरावर, एक त्या शिवनेरीवर, एक त्या पुरंदरावर.
अहो एक जिजामातेने, एक जिजामातेने अन एक सई मातेने,
एक जिजामातेने आणि एक सई मातेने,
निखारे क्रांती निखारे दोन फुंकले निधियाच्या पारे.
क्रांती निखारे दोन फुंकले निधियाच्या भात्याने. क्रांती निखारे दोन फुंकले निधियाच्या भात्याने.
दोन नरमणी दोन नरमणी असे शोभले दोन्ही वीर बहादर. दोन नरमणी असे शोभले दोन्ही वीर एक त्या शिवनेरीवर, एक त्या शिवनेरीवर, एक त्या पुरंदरावर.
एक त्या शिवनेरीवर, एक त्या पुरंदरावर. एक त्या शिवनेरीवर, एक त्या पुरंदरावर.
अहो रायगडावर शिवरायांचा राज्याभिषेक झाला.
रायगडावर शिवरायांचा राज्याभिषेक झाला.
स्वराज्याचा स्वराज्याचा युवराज माझा शंभू घोषित झाला.
स्वराज्याचा युवराज माझा शंभू घोषित झाला. स्वराज्याचा युवराज माझा शंभू घोषित झाला.
निनादले निना निनादले दोघांच्या नावे कोकणातले डोंगर. निनादले दोघांच्या नावे सह्याद्रीचे डोंगर. एक त्या शिवनेरीवर, एक त्या शिवनेरीवर, एक त्या पुरंदरावर.
एक त्या शिवनेरीवर, एक त्या पुरंदरावर. एक त्या शिवनेरीवर, एक त्या पुरंदरावर.
अहो औरंग्याला दरबारात शिवाजी राजा नडला.
औरंग्याला दरबारात शिवाजी राजा नडला.
रामसिंग, ये हमारे आगे कौन खड़ा है? राजा जी, जोधपुर के राजा जसवंत सिंह राम सिंह. अरे तो जसवंत सिंह आमच्या मावळ्यांना पाठ दाखवून पळून गेला. तो आमच्या पुढं आणि आम्ही माग. तुझ्या बादशाह ठाऊक आहे आम्ही कोण आहोत तो. आम्ही तिथंही राजे आणि इथंही राजे. औरंगजेब म्हणतो कसा, मांजा क्या है राम सिंह अलमपना, शिवाजी राजे दरबार से वाकफ नहीं है. वाकफ नहीं है, खिल्लत दे दो शिवा को. राजा जी, राजा जी बादशाह ने खिल्लत फरमाइश की है. राम सिंह, अरे अशा खिल्लती रोज वाटतो माझ्या सरदारांना. तुझ्या बादशाहची खिल्लत नामंजूर. आणि मंडळी, भरल्या दरबारात औरंगजेबाला जगाच्या पाठीवर पाठ दाखवून जाणारे दोनच झाले माझे.
राजे, माझा एक शिवा आणि माझा छावा. औरंग्याला दरबारात शिवाजी राजा नडला.
औरंग्याला दरबारात शिवाजी राजा नडला.
केशोबाचे केशोबाचे शौर्य पाहुणी, अहो केशोबाचे शौर्य पाहुणी शंभू राजा घडला.
केशोबाचे शौर्य पाहुणी शंभू राजा घडला. केशोबाचे शौर्य पाहुणी शंभू राजा घडला.
दिल्लीच्या तख्ताला वैभवा, दिल्लीच्या तख्ताला वैभवा कोठे मारती ठोकर. दिल्लीच्या तख्ताला वैभवा कोठे मारती. एक त्या शिवनेरीवर, एक त्या शिवनेरीवर, एक त्या पुरंदरावर,
एक त्या शिवनेरीवर, एक त्या पुरंदरावर, एक त्या शिवनेरीवर,
इथे जन्मले सह्याद्री पुण्यभूमीवर, एक त्या शिवनेरीवर,
एक त्या पुरंदरावर, एक त्या शिवनेरीवर, एक त्या पुरंदरावर.
वेळ असेल तर एक पोवाडा मांडतो, ऐका. सांगा मला ऐका टायमिंग कसं आहे. पोवाडा गातो, नवीन पोवाडा आहे माझा. वेळेचं भान सांगा मला. हा एक पोवाडा दहा मिनिटं चालणार आहे माझा. हॅलो. पावनखिंडीचा प्रसंग मंडळी आहे. कवी लेखक कल्याणजी उगले यांची रचना आहे आणि त्यांचाच भाऊ रामानंद उगले यांनी गायलेले एक कवन आहे, ऐका. हो. धन्य धन्य बाजी प्रभुवीर, धन्य धन्य बाजी प्रभुवीर, धन्य धन्य बाजी प्रभुवीर, रण धुरंधर शूर बहादर, कसा तो धगधगता अंगार,
कसा तो धगधगता अंगार, कसा तो धगधगता अंगार.
दिवस असो असो अंधार, रण मैदानी लढे झुंजार जी,
रण मैदानी लढे झुंजार जी, रण मैदानी लढे झुंजार जी.
क्रोधात विजापूरचा महाल, क्रोधात विजापूरचा महाल, पाहतो रे हाल गेला बुडलो, झाडला ढगा शोभले
झाडला शिवबाण त्यास धाडला रणात शिवबाण त्यास.
गाविला मराठ्यांचा तो व्यास, पुन्हा ना करील कोणी हव्यास जी.
पुन्हा ना करील कोणी हव्यास जी जी जी, पुन्हा ना करील कोणी हव्यास जी जी जी.
मंडळी, अफजल खानाच्या वधानंतर त्याचा मुलगा फाजल खान झोपेतून जागा झाला आणि ओरडला, अब्बाजान, अब शिवाजी को कौन पकडेगा? हा सवाल विजापूरच्या दरबारात उपस्थित केला गेला मंडळी. आणि मग खान फाजल खान आणि सिद्धी जोहर प्रचंड फौज घेऊन निघालेले आहेत. ते कसे म्हणाल? उन्मत्त सिद्धी जोहर, उन्मत्त सिद्धी जोहर केला कहर फाजल बरोबर, देहनी ह्या वेढा पन्हाळ गडाला,
देऊन या वेडा पन्हाळ गडाला, देऊन या वेडा पन्हाळ गडाला.
जसा सापाने विळखा घातला तसा उन्मत्त टपून बसला रजी.
तसा उन्मत्त टपून बसला रजी जी जी, तसा उन्मत्त टपून बसला रजी जी जी.
आणि मंडळी, सिद्धी जोहरला प्रचंड फौज घेऊन पन्हाळ गडाला वेढा दिलेला आहे. आता मात्र राजांना काय करावं कळत नाही. मग काय झालं मंडळी, शक्तीपेक्षा युक्ती महान म्हणतात त्यात काहीच खोटं नाही. राजानं आपल्यासारख्या दिसणाऱ्या शिवा काशीदला बोलावून घेतलं आणि विचारलं, शिवा शिवा, अरे आमचं रोख घेऊन खानाला भेटायला जाशील? शिवा म्हणाला, होय की राजा, जाईल की. अरे पण शिवा, खानाला भेटायला गेल्यावर तुला तो ठार करेल. राज, अरे राज, अहो राज, हा शिवा जन्माला शिवा म्हणून आला असला ना तर मरताना शिवा काशीद म्हणून मरणार राज, एवढी संधी द्या की मला राज. आणि राजानं आपली वस्त्र शिवाला दिली, शिरस्तान दिलं, अलंकार दिले आणि शिवानी घातल्यावर हुबेहूब शिवाजी राजा दिसला राजाला. राजानं घट्ट मिठी मारली शिवाला आणि राजाच्या डोळ्यातलं पाणी शिवाच्या पाठीवर पडलं. आणि शिवा म्हणते, राज राज, माझ्यासारख्यांसाठी तुमच्या डोळ्यामध्ये पाणी आलं राज, या पडलेल्या एका थेंबासाठी जीवाचं रान करेल हा शिवा. आणि मंडळी, ठरल्याप्रमाणे दोन पालख्या सजवल्या गेल्या. एका पालखीमध्ये शिवाला बसवलं गेलं आणि दुसऱ्या पालखीमध्ये राजे बसलेले आहेत. आणि काय घडलं मंडळी, रात्रीच्या पहिल्या प्रहरास रात्रीच्या पहिल्या प्रहरास दहाच्या सुमारास गड उतरण्यास शिवा पालखीत बाजी संगती, शिवा
पालखीत बाजी संगती, शिवा पालखीत बाजी संगती.
पावसानं ओली झाली धरती, पावसानं
पावसान ओली झाली धरती, पावसान ओली झाली धरती.
पावसानं रात्र अंधारी माऊल चालती, रात्र अंधारी माऊल चालती, रात्र अंधारी माऊल.
माऊल चालती.
दुसऱ्या पालखीत शिवा काशीत मोठ्या रुबाबात चालला दादा, अहो दादा हो.
अहो दादा हो जिर दादा हो जी, अहो रामा हो जिर रामा हो जी, अहो रामा हो जिर रामा हो जी.
आणि मंडळी दोन दिशेला दोन पालख्या चाललेल्या आहेत. पैकी एका पालखीला खानाच्या सैन्याने लढा दिला आणि शिवाला बाहेर काढलं गेलं. सिद्धी समोर हजर केलं गेलं, सिद्धी समोर हजर केलं गेलं. तेवढ्यात दोन संशयी डोळे रोखले गेले. हुजूर, ये शिवा नहीं हो सकता, क्यों नहीं हो सकता? एवढ्यात एक हेरबा झालेला आहे. हुजूर, शिवाजी भाग गया, शिवाजी भाग गया. आणि एवढ्या सिद्धीनं शिवा काशीच्या तलवार रोखली. सरपता कोण है तू? अरे मी शिवाजी आहे. सरपता मारा जाएगा. आणि म्हणाला शिवा, अरे मी शिवा काशीद जन्माला जरी शिवा काशीद म्हणून आला असलो तर मरताना शिवाजी राजा म्हणून मरणार आहे. आणि मंडळी सिद्धीची तलवार चालली गेली. शिवा कोसळला, शिवा रक्ताळला, शिवा ढासळला, शिवा खलास झाला. आणि इकडे मंडळी, इकडे उंबर उंबर पावन खिंडीच्या तोंडावर बाजी प्रभू आलेले आहेत. आणि बाजी म्हणतात, राजा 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 तुम्ही विशाळगड गाठा, आता जे काय होईल ते मी बघतो. नाही बाजी, इथपर्यंत सोबत आलो, आता जे काय होतं मी करू. म्हणून नाही, लाख मेले तरी चालतील राजा, पण लाखाचा पोशिंदा जगलाच पाहिजे. तुम्ही विशाळगड गाठा राजा, तुम्ही विशाळगड गाठा, तोपर्यंत मी या खिंडीच्या तोंडावर गनिमा रोखून धरतो. आणि काय झालं मंडळी, तुम्ही गेल्यावर तोफाचा बार द्या, तोपर्यंत हा बाजी जीव सोडणार नाही. आणि मग त्या पावन खिंडीच्या तोंडावर काय प्रसंग घडला होणार? उभा राहून बाजी खिंडीला उभा राहून बाजी
भले रामा राघवा दाजी,
करी शिवकाला
भले रामा राघवा दाजी.
तुम्ही कुकुर करीत ना जावा पोट वावा द्यावा इशाराला. तुम्ही गेला पाहिजे प्रथमाचा विशाल गडाला.
तुम्ही केला पाहिजे प्रथमाचा विचार गडाला.
बाजी तीला
भले रामा राघवा दाजी,
मी ठार करतो सिद्धीला.
भले रामा राघवा दाजी.
बाजीचा दावतो वार करतो मी ठार दृष्ट जखमेला. धर्म सत्य व्हावा हा माझा याच वचना. झालं किती वार सारे मुरजे पडले धरणीवर, नाही फसलो बाजी क्षणभर. लागला रे भानी खिंड दिसे हे बाजी हा माया होई ना राजी, तमा नाही मला र माझी बाजी नाही शिवाजी बाजी. कधी तो गडावर तेथे राज शिवाजी.
हो रामा हो
आणि मंडळी रक्तरमाण झाल्यावर बाजीवर गोळीचा वार झाला आणि बाजी म्हणतात, राजो राजो तुम्ही अजून गडावर पोहोचला नाही राजो, जोपर्यंत तुम्ही गडावर पोहोचणार नाही बाजीचा जीव जाणार नाही राजो. एवढा गडावर नाव मला धम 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 कडा कडा आवाज कडाला कडा कडा आवाज कडाला इशारा बाजीला तोफेचा गोळा घेऊन ह्या गेला बाजीचा प्राण.
घेऊन या गेला बाजीचा प्राण, घेऊन या गेला बाजीचा प्राण.
दिल्या शब्दाची थोर मी जाण, बाजी नव केलं जीवाचं रान.
जी जी बाजीनं केलं जीवाचं रान, जी जी बाजीनं केलं जीवाचं रान, जी जी.
असं होतं स्वराजा सूर्य, असं होतं सुराजा सूर्य, दाविले शौर्य वर्णावे कार्य. लढली ही गजापूरची खिंड,
लढली गजापूरची खिंड, लढली गजापूरची खिंड.
वीरबाजी प्रभा बलदंड, अजरामर केली पावन खिंड.
धन्यवाद, खूप खूप सर्वांना धन्यवाद. पुन्हा एकदा सर्वांचा आभार व्यक्त करतो. एक महाराष्ट्र गीत गाऊया आपण सर्वांनी, उभं राहा सर्वांनी. या ठिकाणी आपण सतत पाच वर्ष, म्हणजे आपला पहिला वर्ष आणि आपला पाचवा वर्ष आहे. मी तिकडे ते पाच वर्ष येतो मंडळी, आणि त्याच विश्वासाने तुम्ही मला संधी देता. जे काही चुकत असेल ते माझं असेल, जे चांगलं असेल ते राजांचं असेल. चला. महाराष्ट्र माझा गर्जा, महाराष्ट्र माझा, जय जय महाराष्ट्र माझा, गर्जा महाराष्ट्र माझा.
जय जय महाराष्ट्र माझा, गर्जा महाराष्ट्र माझा.
वेदा वरदा कृष्ण कोयना भद्रा गोदावरी, एकपणाचे भरती पाणी मातीच्या घागरी, भीमतडीच्या चट्टानाया, भीमतडीच्या चट्टानाया, यमुनेचे पाणी पाजा.
जय महाराष्ट्र माझा, जय जय महाराष्ट्र माझा, गर्जा महाराष्ट्र माझा, जय जय महाराष्ट्र माझा, गर्जा महाराष्ट्र माझा.
किती तुझी मुली गडगडणाऱ्या नभा, आसमानीच्या सुलतानीला जवाब देती जिभा. सह्याद्रीचा सिंह गरजतो, सह्याद्रीचा सिंह गरजतो, शिवशंभू राजा, दरी दरीतून नाद गुंजला महाराष्ट्र माझा.
जय जय महाराष्ट्र माझा, गर्जा महाराष्ट्र माझा, जय जय महाराष्ट्र माझा गर्जा महाराष्ट्र माझा.
काळ्या छातीवरी कोरली अभिमानाची लेणी, पोल्हादी मनगटे खेळती खेळती वफेनी. दारिद्र्याच्या उन्हात थिजला, निर्भळाच्या घामाने भिजला, देश गौरवासाठी झिजला,
झिजला साठी झिजला,
देश गौरवासाठी झिजला, दिल्लीचे हित राखीत महाराष्ट्र माझा.
जय जय महाराष्ट्र माझा. गर्जा
पुरंदर क्षत्रिय कुलावतंस सिंहासनाधीश्वर राजाधिराज श्री श्री शिवाजी महाराज की, संभाजी महाराज की, शाहू महाराज की. धन्यवाद.
जय जय महाराष्ट्र माझा, गर्जा महाराष्ट्र माझा, गर्जा महाराष्ट्र माझा, गर्जा महाराष्ट्र माझा.
सर्वांचे खूप खूप आभार या ठिकाणी.